गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील आमदार प्रशांत बंब यांनी 850 कोटीचा जल जीवन मिशन घर घर नल से जल योजनेचा नुकताच शुभारंभ केला होता. तर त्याच्याच प्रयत्नातून आता 40 गावांना पूरक पाणी 30,000 एकर ओलिखाली येत असून कायमस्वरूपी जलस्रोतातून वीज, पाणी आणि उत्पन्न हा त्रिसूत्री कार्यक्रम राबवण्यासाठी या योजनेचा शुभारंभ 11 जानेवारी रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे.
गंगापूर खुलताबाद तालुक्याचे विद्यमान आमदार प्रशांत बंब यांनी मतदारसंघाच्या विकास कामांचा धडाका लावला आहे. यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार प्रशांत बंब यांचा गुणगौरव केला आहे. आतापर्यंत 850 कोटीची जलजीवन मिशन घर घर नल जल योजना शुभारंभ करण्यात आला, तर गंगापूर जलसिंचन उपसा योजना सुरू करण्यात आली. प्रत्येक लाभार्थ्याला लाभाच्या योजना स्वतः जातीने लक्ष घालून त्या पूर्णत्वास नेऊन त्याचा लाभ त्यांना प्रत्यक्षात देऊन गोरगरीब पीडित दीनदुबळ्यांना शेतकऱ्यांच्या मनात घर केल्याने यांच्या नियोजन सम्राट म्हणून गौरव maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुणगौरव केला. यांच्याच प्रयत्नातून 40 गावांना पूरक पाणी एकर ओलीतून देण्यात येणार आहे. या योजनेचे शुभारंभ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गुरुवारी आरापूर शिवारातील नियोजित जागेत होत आहे. उद्घाटनातील जंगी तयारी करत असून कुठल्याही प्रकारची कमी भासू नये म्हणून गंगापूर खुलताबाद तालुक्याचे विद्यमान आमदार विकास पुरुष विकासे मनमोहर योजना सम्राट सन्माननीय प्रशांत बंब हे स्वतः लक्ष घालत आहे. उद्घाटनाच्या दिवशी गोरगरीब लाभार्थ्यांना तसेच आकुश कामगारांच्या उपयुक्त पेट्याचे वाटप करण्यात येणार आहे. आतापर्यंत हे लाभ देण्यासाठी तिसरी वेळ असून हजारो लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. मग त्यामध्ये जात प्रमाणपत्र असो या दारिद्र्यरेषेचे प्रमाणपत्र असो, उत्पन्न प्रमाणपत्र असो अथवा शिधापत्रिका असो, ही सर्व कामे यांच्या माध्यमातून लोकांच्या दारापर्यंत, तळागाळातील लोकांपर्यंत योजना पोहोचल्या असल्यामुळे यांच्या कार्याला देखील घेऊन गंगापूर या ठिकाणी आमदार प्रशांत बंब यांच्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजना पुरुष म्हणून त्यांचा गुणगौरव केला. Aniruddha Bhardwaj, AIN News, Gangapur.